अरे बापरे, हा आले काय? बरं झालं आले तर. हा आता दोन दोन थैले कायचे होय रे अजय?
हे आई कपडे होय नाही हे घेतले मा सासून सासऱ्यानं हे कपडे घेतले, मले घेतले, डोलीले घेतले.
ओ my बाई, तात्काळ कपडे घेतले? काल संध्याकाळी पर्यंत तर पोहोचले असाल ना तुम्ही, आज आता येऊनही गेले घरी, तर कपडे बी घेऊन घेतले का बातच?
हो आई का सांगू तुले, आम्ही येवाले निघालो तर मामाजीनं गाडी काढायला लावली आणि तात्काळ बाजारात नेलं, आमच्या पसंतच्या आम्हाला दुकानात नेलं आणि आमच्या पसंतचे कपडे घेऊन दिले तिच्या तिथं. मग कपडे घेतलो, मग इकडे ललिताबाईनं स्वयंपाक करून ठेवलं, मग घरी गेलो, स्वयंपाक झाला होता, जेवण केलं आणि इकडे निघालो तर इकडे येऊन गेलो.
माय बाई, असं काय राहा राहा करे असं नाही?
हो आई लय राह राहा करे. मग दिल्लीला गेले म्हणजे काय येता म्हणे वर्षभर म्हणे राहा राहा म्हणे, पण मी इकडे मनीषाबाई येईन म्हणून मी येऊन गेलो. खाई ना येवाचीच आहे का मनीषाबाई? पाय येवाचीच आहे ना, मी फालतू थांबलो असतो तिच्यासाठी.
मनीषा बाई, अरे अजय आली होती ते, मनीषा आली, दोघही जवाई मनीषा दोघही आले.
आले काय? असं असं काही आले आई? आज आले काय? काल आले? कुठं अंदर आहे काय? खोलीत आहे काय?
अरे कालच आली होती मनीषा, जवाई दोघही जण, तुम्ही दोघं निघाले आणि त्याच्या अर्ध्या पाऊन घंट्यानं दोघं ते आले, जवाई न मनीषा ते आले.
असं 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 मग अंदर आहेत काय? आराम करते का?
कुठं मग तिले आला ना राग, तुया राग आला रे बापा तिले, मी आली म्हणे माझ्यासाठी थांबलाही नाही म्हणे आणि चालला गेला काय म्हणे. याचा तिले राग आला, तिच्यासाठी तू थांबला नाही, चालला गेला ना, तर तिले राग आला, राग राग ते चालली गेली वापस, कालच तवाच्या तवाच वापस गेली. काय बोलता आई, मनीषा ताई वापस गेल्या रागा नाही? हो हो डोली, पाय बरं, हा मोकळ्या मनानं तुम्ही दोघं गेले, तुझ्या आईनं फोन केला आणि यानं हो म्हटलं, अजयनं हो म्हटलं, नाही म्हटलं चालले जा, तुम्ही तिकडे चालले गेले, मनीषा आली इकडे आणि तिले वाटलं का पाय ना माझ्यासाठी थांबला नाही, हा कधी एवढे वर्ष असं झालं नाही, माझ्यासाठी थांबते, माई वाट पाहते, आणि ह्या वेळेनं अजय माझ्यासाठी थांबला नाही, माई वाट नाही पाहिली आणि चालला गेला सासूरवाडीले, तर म्हणून तिले राग आला, तर ते राग राग चालली गेली बाबा. तरी त्या बाबांना लय समजावलं अजय तिले, मी समजावलं नाही म्हणे, मी नाही म्हणे, आता मी समजूतदारीपणा करूनच नाही घेत म्हणे, तर चालली गेली बाबा.
असं आता काय माहित आई मले कालच येते म्हणून ते, आता तिची ननद येते तर तिच्या ननद दिले गेल्यावर येते न ते, जाऊ देते न तेव्हा येते ना. काल ह्या वेळेला कशी लवकरच आली?
ह्या वर्षी नसन आली तिची ननद, आणि तरी बी भाऊबीजीच्या दुसऱ्या दिवशी तर येतेच ते, थांबायला पाहिजे होतं तू ना अजय.
मग आई मी दुसऱ्या दिवशी येणारच तर होतो ना, आलोच ना मी, तर राहायला गेलो होतो काय? मनीषा बाईला एवढंही नाही समजलं काय? काय बा आता आली होती तर राहती ना, वाट नाही वाट पाहती ना, मी तिची वाट पाहत होतो, तर आता ह्या वेळेला तिनं माझी वाट पाहायला पाहिजे होती. थांबती तर काय झालं असतं? एवढा राग आला का तिला बी?
म्हणू थांब उद्या येतेच तो, राहिले नाही गेला नाही ऐके ना, काय माहिती या वेळ तिले काय झालं आणि काय नाही, ऐकेच नाही. चाललो जातो म्हणे, मी जातोच म्हणे, काहूनच नाही थांबला म्हणे माझ्यासाठी म्हणे, तर चालली गेली. लागन तर जवाई बी समजावे तिने, कोणाची नाही ऐकली तिने, हे वेळ चालली गेली.
असं काय, जाऊ दे गेली तर.
कोणाचा फोन होता लंकेश? शोभाचा फोन असं नाही? काय म्हणते ते, कधी येतो म्हणते?
नाही आई, शोभाचा नाही होता, शोभाचा ननदबाईचा फोन होता, ते मोठी शांताबाई तिचा फोन होता.
असं तिनं काय फोन केला बाबा? आता आता काय केलं आता शोभानं अजून? हा शोभा नाही सुधरत, किती बी तिला सुधरवा ते नाही सुधरत. अजून काय केलं म्हणते आता, काय झालं म्हणते?
काही नाही आई, काही नाही केलं शोभानं. शोभा तर ह्या वेळेनं मस्त वागली म्हणते, त्याच्यासोबत गेलत्या त्या दोघे बहिणी तर मस्त पाय धुवून दिले म्हणते, जेवणं खावणं नाश्ता पाणी बोलणं चालणं एकदम व्यवस्थित मस्त वागली म्हणते, सगळं व्यवस्थित आहे म्हणते. पण आपले इकडे आपण जसं वागलो ते आली होती तर तेच तिनं गृहीत धरून ठेवलं म्हणते, तिच्या मनात घर करून दिलं. आणि ते असं समजते म्हणते की मी भाऊबीजीला जाईन तर अजून माझ्या संग तसेच वागतील का सगळे, म्हणून तिला येवाले थोडंसं धाक लागून राहिला म्हणते, अशा सांगेत त्या शांताबाई.
असं काय म्हणून नाही आली काय ते? नाही तर आता वर येऊन गेली असती नाही, तिला भेव लागून राहिला नाही इकडे येवाले, जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ अशी करत असं नाही.
हो हो आई, तसंच आहे. तिले गैरसमज झाला आपल्याविषयी, तिला वाटतं का तिचे भाऊ भाऊ आई बाप चांगले नाही असं.
असं काय? मग मग काय निर्णय घेतला मग काय म्हणे मग ते तिची ननदबाई काय म्हणे, शांताबाई काय म्हणे मग, काय कसं काय कर म्हणे आता? तिनंच तर सांगितलं असं कसं करा तसं तसं करा, त्यानं तिच्या सांगण्यानुसार तुम्ही केलं तसं, मी वागली तशी. मग आता काय म्हणते आता ते शांताबाई, आता काय म्हणते, आता कसं करा म्हणते, काय करा म्हणते आता?
तर आई शांताबाई हेच म्हणून राहिली का ते धाक खाऊन राहिली येवाले, तर तुम्ही फोन करा, तो फोन कर म्हणते आणि तिले बोलाव म्हणते का ये बा शोभा, भाऊबीजेला आली नाही तू ये, फोन करून बोलाव म्हणते, तर ते येईन म्हणते, असं म्हणते शांताबाई. म्हणजे मग तिच्याही मनात गैरसमज नाही आणि आपल्याही मनात गैरसमज नाही.
फोन करून तिले बोलावा नाही मग येईन काय ते फोन करून बोलावल्यानं? त्याच्यापेक्षा असं कर, तू जाय लंकेश, फोन बिन करू नको, तू जाय आणि तिले घेऊन ये, दोघी माईले गेले घेऊन ये इथं आपल्या घरी. 2 दिवस राहतीन, भाऊबीज करतीन, खातीन पेतीन जातीन. नाही काय वा ये काय म्हणते आपली गायत्री, फोन करून बोलावल्यापेक्षा ह्या स्वतःच गेला ना घेऊन आला तर केवढं चांगलं लागन अजून तिले. हो बरोबर आहे, आई तर बरोबर बोलते हो, तसंच करा ना तुम्ही, कायले फोन करून बोलावता त्याले? हा अजून येईन नाही येईन अजून बहाणा सांगतीन त्या. तुम्ही जा जा तुम्ही आता काही कुठं गेल्या नाही त्या घरीच आहे, त्याच्या नंदा बी गेल्या आता पाहुणचार खाऊन. जा तुम्ही, जा तुम्ही आणि घेऊन या त्याईले बाईले घेऊन या इथं आपल्या घरी जा. हो ना, अजून फोन करा अजून बोलावन, जा घेऊन ये.
बरं ठीक आहे आई, जातो मी, तसाच करतो, जातो ना घेऊनच येतो. आता जाऊ का मग?
आता चालले जा ना, आता आताच आता आज सुट्टी आहे तुम्हाला तर, मग उद्या परवापासून तुमचं काम सुरू होईल तर मग अजून काय कामाला गुल्ली मारान का? नाही आता चालले जा ना घेऊन या बाईले. हो बरं चाललं जाय बरं, आता चाललं जाय बरं आणि घेऊन ये दोघे माईले केली जाय.
बरं ठीक आहे, मी जातो मग.
अजय तू बी लय शायना झाला आजकाल. हा तिले राग आला तर तुले राग आला, ते मोठी आहे तिले राग बी आला असन तरी तुले कायचा राग आला? हा ताव दाखवून राहिला इथं, ताण दाखवून राहिला तू बी इथं.
आई ते मोठी आहे म्हणून तिले राग आला तर मी तिच्या पाया लागायला जाऊ काय? आज तर येणारच होतो ना मी, 4-5 दिवसासाठी 10-12 दिवसासाठी तर नाही गेलो होतो, तर मासासून बोलावलं म्हणून मी हो म्हणून दिलो, मग तू हो म्हटली म्हणून मी चालला गेलो. मग एवढ्यासाठी एवढा राग येवाचा काय? तर आली इथं रागानं चालली गेली.
आजपर्यंत असं कधी झालं नाही का भाऊबीजीले ते आली तू घरी नाही म्हणून. हा चाल बाहेर गावी असला तर गोष्ट अलग होती, पण इथंच असताना ते इकडे आली आणि तू तिकडे गेला.
मी म्हटलं होतं तुले पहिले फोन कर तिले, विचार तिले बाई काही येऊन राहिली हा, आणि मग जाय म्हटलं होतं मी तुले. नाही तुले तर जावाचीच घाई होती, तुले तर सासरवाडीलाच जावाची घाई होती. काही जातो न काही नाही, काही जातो न काही नाही, फोन नाही केला बिन नाही केला आणि चालला गेला तसा. 2 दिवस लेट बी गेला असता तरी चालत होतं सासूरवाडीले, आणि 2-4 दिवस राहिला असता तरी चालत होतं. हा इकडचंही गेला आणि तिकडचंही गेला, सासूरवाडीले बी गेला, एक रातभर राहिला ना आला. हा आणि इकडे बहीण बी रागानं चालली गेली. मग काय मतलब झाला मग ह्या सगळ्या गोष्टीचा? सांग तूच सांग आता.
मला काय माहिती एवढं असं सगळं होईल म्हणून, मला अंदाजच नव्हता ह्या सगळ्या गोष्टीचा, बाई येईन आणि रागानं चालली जाईन म्हणून. आता गेली ना रागानं, जाऊ दे, ते मोठी आहे ना, ते समजदारी करून घेईन. मी लहान आहो ना, मी नाही जात, मी काय जाऊ, मी नाही जात.
अरे भावा बहिणीचं नातं कसं असते बेटा, तिले गरज पडते आणि तुलाही गरज पडते. तू लहान आहे, तू लहान आहे, तुले जास्त गरज पडन तिची, ती मोठी आहे तर तिले बी एखाद दिवशी तुझी गरज पडन. हा तर चांगले राहा, मिळून मिसळून राहा. लहानपणी झगडा करत नव्हते काय? लहानपणी बी भांडत होते तुम्ही. लहानपणी आज भांडले तर उद्या बोलत होते. मग आता मोठेपणी लग्न झाल्यावर काहून असे होता? लग्न झाल्यावर बी तसेच राहा, भांडा तुम्ही पण दुसऱ्या दिवशी मिळा. एकदम असे कट्टर दुश्मनी नको बना. कट्टर दुश्मन नको बना एकमेकाचे बहीण भाऊ. हा तू तिले रागाला ते गेली, तू आता कर्तव्य बनते, तू जाय आता तिथं, तू जाय आणि तिची समजूत घाल का नाही बाई मनीषा बाई तुला गैरसमज होते, मा मनात असं नव्हतं.
हो आई, ही गोष्ट तर बरोबर आहे तुझी. लहानपणी आम्ही खूप भांडत होतो नाही, मनीषाबाई मध्ये मारे, मी बी मारो तिले, मोठी असून बी मी बी मारो तिले. आणि मग दुसऱ्या दिवशी तेच आहे मापाशी, अजय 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 करत तेच आहे मापाशी.
एक आणि बुवा तेच येन त्यापाशी. आता तू जाय तिच्यापाशी, आता जाय तू, तू जाय तिथं आणि भाऊबीज करून ये जा, आताच जाय, आजच जाय.
मग एकटाच जाऊ काही डोलीला नेऊ?
डोलीले नेतो का? हो घेऊन जा तिले बी, तिले बी तर ओवाळन ते घेऊन जा, जा दोघे जण चालले जा, जा बरं जा दोघे जण रातभर राह जा तिथे. आता सासूरवाडीला राहिला ना रातभर, आता बहिणीच्या घरी राह रातभर.
बरं आई ठीक आहे, जातो, दोघेही जण जातो डोलीला मी.
बरं वहिनी चालतो बा आता. काय चालतो बा आता बिंदूबाई, आता कुठं निघाल्या? हा घेतलं पोरीले, घेतली बॅग न बस झालं, चालतो बा आता. आता राहा आता 2-4-8 दिवस. आता आता काही चिंता आहे का तिकडे? आहे ना मंदोटवाली जाऊ बाई आहे ना तुमचीवाली, मग काय ते चिंता करता, राहा मस्त बिनधास्त.
काय झालं शोभा? बिंदू तू कोण बॅग घेऊन उभी आहे?
पहा ना जातो म्हणते, चालतो बा म्हणते आता वहिनी म्हणते. हा पहा कालच आल्या आणि पाहून जातोय म्हणते. म्हणलं आता तिकडे तर काही पाहा नाही लागत, तिकडे आहेत करणारे, राहा म्हणतो 4-8 दिवस तर जातो म्हणते. पहा
बिंदू राय ना आता, राय ना 8 दिवस आता, आता काय तुला टेन्शन आहे? तशी इथून आईच्याच घरी जाणार आहे ना, आईच्या घरी 8 दिवस राहशील ना, तर मग इकडे राह आता मा घरी 4-5 दिवस तरी राह, मग आईच्या घरी राह 4-5 दिवस.
नाही ना दादा वहिनी नाही ना, आई वाट पाहत असन ना. मांग बी तसंच झालं, हे येऊन गेले तात्काळ घेवाले. बाबा आई म्हणे 8 दिवस राही म्हणे, पण हे कनी तात्काळ येऊन गेले घेवाले, सांगितलं नाही काही नाही, घेवाले येऊन गेले. आणि मग तवाच्या तवाच मला तयारी करून यावं लागलं. तर मग आई बाबा म्हणे दिवाळी येतो म्हणे, तर राहायचं म्हणे 8 दिवस, तर वाट पाहत असन आता आई.
फोन करून द्या ना ताईले, फोन करून द्या, आईले फोन करून द्या आणि सांगून द्या मी शांतुल्या दादाच्या घरी हाव म्हणा, येतो म्हणा 4-5 दिवसानं, काही नाही म्हणत. नाही जातो ना मी, मग येईन ना मी अजून, मग राखीला येईन ना तेव्हा राहीन 2-4 दिवस. कुठं निघाली बिंदू? पहा ना आई जातो म्हणते, राहा म्हणतो तर हे म्हणून राहिले राहा तर जातो म्हणते, आईच्या घरी जातो म्हणते. राह ना बिंदू, मग राह ना, हा राह ना 4-8 दिवस, जातो ना आईच्या घरी मग. नाही मोठी आई नाही जमत, मी जातो ना.
शोभा.
अमय मा भाऊ, मा भाऊ कसा काय आला बापा? या जी या या. शोभा आण पाय धुवाले पाणी. हो आणतो आणतो.
या लंकेश भाऊ या. हो शोभाले घेवाले आलो मी, शोभाले घेऊन जातो म्हणतो. शोभाले आणि राधाले. राधा कुठे आहे? असं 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 भाऊ बीजीले घेवाले आले. हा चांगली गोष्ट आहे ना, मस्त आहे.
घे पाय धुये, बस ना, चहा मांडतो, नाश्ता देतो.
शोभा हे पाय आता चहा नको, नाश्ता नको, काहीच नको. तू तयारी कर, तुझे कपडे भर आणि चाल आपल्या घरी. मी तुला घेवाले आलो शोभा, भाऊबीजीले घेवाले आलो मी तुले. चाल बरं.
घेवाले? असं अचानक घेवाले आला, सांगितलं बी नाही मला.
आता तुले घेवाले आलो मी, सांगून येऊ का? सांगून येऊ का? राहतो 4-5 दिवस. चाल चाल बरं, भर कपडे, कर तयारी, चाल.
माई ननद आहे घरी आणि मा नंदीला सोडून मी त्या संग येऊ काय? मी हाव ना इकडे शोभा, हाव ना मी. आता बिंदूची झाली ना भाऊबीज झाली बिंदूची, आता ते बिंदू हाय 2-4 दिवस, तू जाय त्या भावा संग. आला ना, आले ना भाऊ घेवाले, जाय तू, मी हाव ना, मी सांभाळतो.
आता सांभाळून घेतेत ना, तू चाल मा संग, कर तयारी, दोघे माहिले की राधाले घे आणि तू चल.
हाव राधाचे बाबा काय म्हणते लंकेश दादा?
बरोबर तर म्हणते, आले ना घेवाले तुले, जाय तू, बांध कपडे, भर कपडे बॅग मध्ये, तयारी कर आणि जाय.
ठीक आहे मग.
बसा ना भाऊ तुम्ही. हो बसा ना तुम्ही, बसा ना जावई बापू. हो
बिंदूबाई पहा आता म्हटलं तुम्हाला 4-5 दिवस राहा म्हटलं, तुमची मस्त खाणं पिणं पाहुणचार हे करू ते करू असा विचार केला मी, मा भाऊ अचानक घेवाले आला. आता मी भात घेतो, मी उद्या परवा येऊन जातो, तुम्ही थांब जा. हा काय लय वहिनी तुम्ही टेन्शन घेता माया, तुम्ही बिंदास जा तुमच्या माहेरी जा, मस्त 4-5-8 दिवस मनसोक्त राहा, मी थांबत नाही, मी चालली जा तुम्ही. बरं तुमच्या मतानं मी करतो तयारी. हं? हो करा तुम्ही तयारी करा तुमची, माया ना तुम्ही काय थांबता, करा तयारी. ठीक आहे मग मोठे शांतुल्या दादा मी निघतो मग.
बिंदू थांब ना, थांब जराशी.
थांब ना आता जराशी बिंदू, आता आता हे शोभाचे भाऊ आले मग हे गेले म्हणजे तुला सोडून देईन मग शांतुला. आता एकटी जातं काय तिथून, एकटी बसशील का गाडीमध्ये पोरीले घेऊन? थांब आता जराशी शांत राह, जातो जातो नको करू, जाऊ दे येईल मग जातो. ठीक आहे मोठी आई.
अरे अजय भाऊ, डोली या या. डोली आली काय बाई माहेरून? हा अजय भाऊ सासरवाडीतून आली काय? हो मोठी आई, जास्त नाही राहिले तिथे, फक्त एक रात्रभर राहिलो आणि दुसऱ्या दिवशी निघून येऊन गेलो. आणि इकडे आलो तर मग असं माहित झालं की मनीषा बाई आल्या नाही येऊन गेल्या, तर मग इकडे तयारी केली आणि इकडे आलो. हो त्या दिवशी आले होते दोघही जण, अर्जुन मनीषा दोघही जण गेले होते आनंदपूरले आणि त्या दिवशी वापस आले. मी म्हणलं काय झालं, तर रागानं येऊन गेली ती. मला राग आला म्हणे, मा भाऊ थांबलाच काऊन नाही माझ्यासाठी, त्याच्यासाठी येऊन गेली बा.
म्हणूनच आत्या, म्हणूनच आम्ही तात्काळ तयारी केली आणि मग इकडे आलो. मी जास्त नाही राहत होतो. माझ्या सासूचा डॉलीच्या आईचा फोन आला, मग हो म्हणून दिलं तर म्हणून चालला गेलो तिकडे.
हो हो बरोबर आहे, ते समजू शकतो मी. तुम्हाला तिकडचंही पाहा लागते आणि इकडचंही पाहा लागते. हा मनीषाला ह्या वेळेनं राग आला बापा, नाही तर ते तर लय समजूतदार आहे, राग नाही येत तिले. ह्या वेळेनं काय माहित काहून अशी राग आला तिले. मनीषा, अ मनीषा, त्या भाऊ आला वा, अजय भाऊ आले. येते हा, त्रिशाला झोपून देत असन, येते. या ना अजय भाऊ, बसा ना तुम्ही. ये बाई डॉली, बस ना. अरे अजय, डोली तुम्ही इकडे कशी? अजय तू तर सासूरवाडीला गेला होतास ना तुझ्या, इकडे कसा काय आला? रस्ता भटकला का? हो रस्ता विसरले असाल नाही, नाही का डोली?
नाही मनीषा बाई, तसं काही नाही आहे, रस्ता भटकलो नाही, तुझ्याच घरी आलो आम्ही. आणि सासूरवाडीला काही 10 दिवस राहायला नाही गेलो होतो. असा विचार केला होता रातभर राहतो आणि दुसऱ्या दिवशी येतो. आणि असं वाटलं दुसऱ्या दिवशी तू येशील, पण माहित नाही तर त्याच दिवशी तू येशील म्हणून असं वाटलंच नाही. तर तू त्याच दिवशी आली, आम्ही त्याच दिवशी गेलो, त्याच दिवशी तू आली. मला असं वाटलं तर दुसऱ्या दिवशी येशील तू, त्याच्यानं मग आम्ही चाललो गेलो आणि तू आली त्याच दिवशी. मग तू थांबली असती एक रात्र तर काय झालं असतं?
पण तुला माहित असते ना अजय, मी त्याच दिवशी येत असते म्हणून. तुला माहित असूनही तू चालला गेला सासूरवाडीला आणि तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी पण 2 दिवसाबाद पण तू जाऊ शकत होता. 2 दिवस तर माझी वाट बघायची. हा अगोदर तर 8-8 दिवस माझी वाट बघत होता तू, आणि आता 2 दिवस पण माझी वाट बघणं झालं नाही तुझ्या ना. हा तुला कसं असं समजून घेतलं की मी उद्या येईन म्हणून आज नाही येईन उद्या येईन, तुलाच वाटून गेलं का? तुलाच कळलं का तुझं माझं तुलाच कळून गेलं का? हा 2 दिवस तर वाट बघायला होती मी. माझं किती आता काय सांगू तुला. आई त्या त्रिशाजवळ जाता का थोडं झोपाचीच होती ते. हो हो मी झोपून देतो तिले. आणि भांडण नको करा आता दोघाही बहीण भाऊ. झाला आता विसरा आता. आली तू रागा ना, आले तुझे भाऊ आता तुले तू समजूत घालाले. समजून जाय काय. हो ना आई, हो ना, नाही भांडत नाही आम्ही. तुला माहित आहे तुझ्यामुळे अजय एवढा विश्वास केला मी तुझ्यावर, एवढा विश्वास, अतूट विश्वास केला मी तुझ्यावर. हा स्वतःपेक्षा जास्त विश्वास केला मी तुझ्यावर, तुझ्या भाऊजीपेक्षा जास्त मी तुझ्यावर विश्वास केला. आणि काय झालं? तू काय झालं, मीच खोटी ठरली, तुझे भाऊजी खरं ठरले. हा असंही झालं, किती पचका झाला, किती माझी बेइज्जती झाली त्या दिवशी. मलाच माझं हसू येत होतं. हा आणि तू एक फोन तर करता नाही काही तर मनीषाबाई येऊन राहिली का तू? तू येत असशील तर मी थांबतो, नाहीतर मी चाललो, असं फोन तर करता.
मनीषाबाई, मी मला वाटलंच नाही तू त्या दिवशी येशील म्हणून. म्हटलं जातो नाही येतो म्हणून मी काही फोन नाही केलो. मग तू तर फोन करती, तू तर फोन करती आणि विचारती का बा अजय आहे का घरी, मी येऊन राहिली म्हणून मी थांबलो असतो.
बरोबर आहे ना, दोघांचं पण चुकलं, बाईचं पण चुकलं आणि यांचं पण चुकलं, दोघांचं पण चुकलं. आणि आता दोघं पण मानून जा आणि आता चांगल्यानं भाऊबीज खरा.
पाय डोली काय म्हणते, दोघांचं पण चुकलं म्हणते ना, बरोबर आहे ना. तू बी चुकलं, माझं बी चुकलं, मी फोन करायला पाहिजे होता, तूही फोन करायला पाहिजे होता. आणि मी नाही भेटलो घरी तर मग याच्यात कायची तू कायची बेइज्जती झाली आणि भाऊजी कसे खरे ठरले आणि तू कशी खोटी ठरली, काय हे काही मला समजलं नाही बा.
नाही, इथून जेव्हा जातो निघत होतो ना आम्ही घरून आपल्या घरी यायला, तेव्हा तुझे भाऊजी तसंच म्हणे फोन कर म्हणे, नाहीतर सासूरवाडीला गेला असणार म्हणे अजय म्हणे, तू फोन कर म्हणे, त्याला विचार म्हणे घरी आहे का. पण मी म्हटलं नाही, माझा भाऊ माझी वाट पाहते, माझा भाऊ माझी वाट पाहते आणि मी गेल्याशिवाय, मी त्याला ओवाळल्याशिवाय, भाऊबीज झाल्याशिवाय तो कुठेच जाणार नाही, असं मी ठामपणे सांगितलं त्यांना. आणि मी फोन करत नाही असं. आणि घरी जाऊन बघते तर तू खरंच सासूरवाडीला गेला, हा तुझेच भाऊजी खरं ठरले, हा म्हणून मला राग आला. मग म्हटलं एवढा विश्वास केला मी तुझ्यावर, माझ्या भावावर, आणि माझा भाऊ कसा चालला गेला, बदलून गेला. आता लग्न झाल्याबरोबर आता त्याला त्याचं सासूरवाडी हेच दिसणार का, बहीण नाही दिसणार का आता?
नाही नाही मनीषाबाई, तसं काही नाही. मी दोन्ही समतोल ठेवतो, दोन्ही सारखं ठेवतो मी. सासूरवाडीला बी भुलणार विसरणार नाही, तुला बी भुलणार विसरणार, आई बाबाला बी नाही, कोणालाच नाही. मी सगळं सगळं मला सारखंच आहे. डॉलीचे आई बाबा, आपले आई बाबा, तू, सगळं मला सगळे सारखेच आहे. सगळे आपले काही ना काही जुळलेलेच आहे, नाते रिश्तेच आहे, सगळं सगळे आपले एकच हवं आपण.
बरं ठीक आहे, बस मग मी चहा वगैरे बनवते.
शांते, आराध्याचा आवाज नाही येऊन राहिला, झोपली काय?
नाही हो, गेली ना ते तिच्या आजीच्या घरी, तिच्या आजीच्या घरी गेली ते.
काय बोलतो, तिच्या आजीच्या घरी? गौरी बी गेली का मग?
हो, गोल्यानं नेऊन घेतलं ना, तिघे मायले का गेले, राहीन आता 8-15 दिवस. तिच्या आईचा फोन आला होता, येत नाही काय म्हणे, तर मध्ये म्हणे ते गौरी म्हणे मध्ये विचारे माईचा फोन आला मग अशी अशी म्हणते, म्हणजे जाय ना तर मग नेऊन मग म्हटलं गोल्याले नेऊन देईन तर चालली जाय म्हटलं, तर नेऊन दिलं गोल्यानं, आता आज गेले.
आणि गोल्या गोल्या राहीन का मग 8-15 दिवस?
गोल्या राहते काय व, तो राहते का त्याच्या सासूरवाडीला? तो नेऊन देते आणि कामावर जाते, आता येते घरी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरी येते. तो राहते काय? तुमच्यासारखाच आहे, तुम्ही जसे सासूरवाडीला राहत नाही तसा तोही सासूरवाडीला राहत नाही, नेऊन देते आणि येऊन जाते.
काय करन राहून बी, इकडे कामधंदे नाही पडत काय? तिथं राहून काय लाडू चिवडाच खात बसन काय? बरं झालं येते तर. दे ना मग जरासं फराळाचं काय बनवलं काय नाही तर काही सांगितलं नाही, ते आता दिलं नाही, दिवाळी झाली तेव्हापासून. लाडू बनवलं का काय बनवलं तो?
तुम्ही घरीच कुठं आहे तेव्हापासून? वावरातच तर जाता ना, वावरातच तर जाता ना. उठले का चहा पेले का चालले, चहा पेले का चालले, टाइमच नाही भेटला देवाचा. आता गावातल्या बायाले बोलावा लागन गड्या फराडाले, फराडाले बोलावायचं आहे आणि इकडे सगळ्याले बी बोलावायचं आहे फराडाले. कोणालाच नाही बोलावलं अजून, डब्बे तसेच भरले आहे, कोणालाच नाही दिला फराळ.
आता वावरात वाई गी चालू आहे म्हणून आता मला घाई आहे, तर दे मग आता मस्त फराळाचं काय काय बनवलं तर दे बरं एक प्लेट भरून, मग चहा मान मस्त.
हो देतो आता तुम्हाला, आणि मग पाहतो उद्या परवा गावातल्या आईले बोलावून घेतो साऱ्या बायाले फराडाले मस्त. या दिवाळीचा फराळ कराले उशीरच झाला म्हणा, लय उशीर झाला. कोणाकोणाच्या घरचं तर फराळ संपलं बी असन आणि कोणाकोणाच्या घरी तर बनवतच असन. <laughs> कोणी कोणी दिवाळी झाल्या 2-4 दिवसानं बनवते, कोणी कोणी पहिलेच बनवते, उली उली बनवते, मग अजून बनवते, अजून संपते. आमच्या घरचं तसंच आहे, संपलं नाही अजून. या सगळे जण या फराळ कराले. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. चला मग भेटू हा उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.